बंधू अमोल भाऊ नाथाचरणी एकच प्रार्थना करता, जरी गाण्याचे चाल वेगळे असेल पण शेवटी शब्द नाथांचे. असं पाच हजार नंबरचं सरकार हे अमोल भाऊ किंगमेकर,
अमोल भाऊ किंगमेकर, अमोल भाऊ किंगमेकर,
अमोल भाऊ किंगमेकर, अमोल भाऊ किंगमेकर,
अमोल भाऊ किंगमेकर, अमोल भाऊ किंगमेकर.
कारण की नाथ सेवेत आणि नाथांच्या सेवेसाठी त्यांचं आयुष्य त्यांनी लावलंय. जेव्हा भेटेल तेव्हा मी गुन्ह्यात, जेव्हा भेटेल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो मेरीत. भेटेल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो मेरीत.
भेटल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो मडीत. भेटल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो मडीत.
का याचं कारण असं आहे की इथं कोणतं गाव आहे आपलं ते बाबाचं नाही जवखेड, ते आपण ते मंदिर आहे ते जवखेडमध्ये ना, त्या बाबासाठी अमोल भाऊंनी खूप प्रयत्न केले करताय. बडे बाबा करू, कानिफनाथ महाराज करू, त्यांच्या हाताला यश येऊ. आणि शंभर टक्के अमोल भाऊ तुमच्या पाठीमागे सगळे साधू संत कोणी नाही आले तरी चालेल. नाथ भक्त गोरख आहीरे कधी पण तलवार घेऊन कुमार.
आगे आगे.
हे हातात चिमटा काकेत झोळीन कुंडल सोबती कानात, हे हातात चिमटा काकेत झोळीन कुंडल सोबती कानात, याच्या कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात, कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात,
कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात, कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात.
हातात चिमटा काकेत झोळी कुंडल सोबती कानात, हातात चिमटा काकेत झोळीन कुंडल सोबती कानात,
कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात, कुंडल सोबती कानात नाथ बसला मढीच्या रानात.
कानिफनाथाचा महिमा थोर गुरुच्या तरे जालिंदर,
गुरुच्या तरे जालिंदर, गुरुच्या तरे जालिंदर.
कानिफनाथाचा महिमा थोर गुरुच्या तरे जालिंदर,
गुरुच्या तरे जालिंदर, गुरुच्या तरे जालिंदर.
वलवाडीचा जहान पीर वेताळ भुताळ नाचती मोर,
वेताळ भुताळ नाचती मोर, वेताळ भुताळ नाचती मोर.
वलवाडीचा जहान पीर वेताळ भुताळ नाचती मोर,
वेताळ भुताळ नाचती मोर, वेताळ भुताळ नाचती मोर.
एका कानिफनाथाचा जन्म झाला एका हत्तीच्या कानात, आणि कानिफनाथाचा जन्म झाला एका हत्तीच्या कानात,
एका हत्तीच्या कानात नाथ बसला मढीच्या कुंडल शोभती कानात, नाथ बसला मढीच्या रानात. कुंडल शोभती कानात, नाथ बसला मढीच्या रानात. कुंडल शोभती कानात, नाथ बसला मढीच्या रानात. कानिफनाथाला मारती हाक, देव विकाला पडला डाक. देव विकाला पडला डाक, देव विकाला पडला डाक. कानिफनाथाला मारती हाक, देव विकाला पडला डाक. देव विकाला पडला डाक, देव विकाला पडला डाक.
ये भस्म भरून देईल राख. काय भस्म भरून देईल राख? कारण की माझ्या कानिफनाथानी अल्लाह होत्री इल्ला तर बिस्मिल्लाह सलाम केली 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 लोल केलेला काय बोलला आलं आणि निरंजन. हे भस्म भरून देईल राख, कानिफनाथ माझा लाखात एक.
कानिफनाथ लाखात एक, कानिफनाथ लाखात एक.
भस्म भरून देईल राख, कानिफनाथ लाखात एक.
कानिफनाथ लाखात एक, कानिफनाथ लाखात एक.
गोरख पाहुणे लिहिलं गाणं राहू दे तुमच्या ध्यानात. लाईव्ह चालू लाईव्ह. रवी बाबूने चोरीला गाणं ऐका हो तुमच्या कानात.
गाणं ऐका हो तुमच्या कानात, नाथ बसला मढीच्या रानात. कुंडल शोभती कानात, नाथ बसला मढीच्या रानात. कुंडल शोभती कानात, नाथ बसला मढीच्या रानात. कुंडल शोभती कानात, नाथ बसला मढीच्या रानात.
तसेच ही नाथ सेवा आमच्या गुरुच्या पदस्पर्शाने सुरू झालेली आहे. म्हणून माझे लाडके बंधू सनी भाऊ यांनी लिहिलेलं गाणं, हे दुःख वाटते मना काय झाला गुन्हा, हे नाथा भेटते मला माझी शपथ रे तुला. वमडी गडाला सावध गावाला वयवनवाडीला या बडे बाबाला सकाळी बनाटाला सजालिंदरनाथाला नमशेंद्रनाथाला या गोरखनाथाला या भरतरीनाथाला या चरपटीनाथाला या नागनाथाला या गैनीनाथाला या नवनाथाला येऊ दे पुन्हा रे, तुझं दर्शन रे येऊ दे पुन्हा रे.
गडाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन रे घेऊ दे पुन्हा. बडी गडाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन रे घेऊ दे पुन्हा.
वाटतंय मना
दुःख वाटतंय मना काय झाला हो गुन्हा, दुःख वाटतंय मना काय झाला रे गुन्हा. मडी गडाला सावर गावाला वलवाडीला कबडे बाबाला येऊ दे पुन्हा रे, आता तुझं दर्शन रे घेऊ दे पुन्हा. मडी गडाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन रे घेऊ दे पुन्हा. तुझ्या मुकड्याची बाबा लागली आवड, ये मायमा माझ्या मच्छिंद्रा. हो तुझ्या मुकड्याची बाबा लागली आवड, आता तरी नाथा तुझा रुसवा सोड.
आता तरी नाथा तुझा रुसवा सोड, आता तरी नाथा तुझा रुसवा सोड.
तुझ्या मुकड्याची बाबा, तुझ्या मुकड्याची बाबा लागली आवड, आता तरी नाथा तुझा रुसवा सोड.
आता तरी नाथा तुझा रुसवा सोड, आता तरी नाथा तुझा रुसवा सोड.
जीव आतुर झाला, जीव आतुर झाला काय झाला हो गुन्हा, जीव आतुर झाला तुला पायाला रे.
उमडी गडाला सावर गावाला यवलवाडीला कबडे बाबाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन रे घेऊ दे पुन्हा. उमडी गडाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन रे घेऊ दे पुन्हा.
उमडी गडाला येऊ दे पुन्हा रे, दादा तुझं दर्शन घेऊ दे पुन्हा.
उमडी गडाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन रे घेऊ दे पुन्हा.
हो बाळपण गेलं बाबा तुझ्या भक्तीत, ये कानिफा माझ्या मच्छिंद्रा. हो बाळपण गेलं बाबा तुझ्या भक्तीत, आनंद झाला आज माझ्या घरात.
आनंद झाला नाथा माझ्या घरात, आनंद झाला नाथा माझ्या घरात.
बाळपण गेलं बाबा, बाळपण गेलं बाबा तुझ्या भक्तीत, आनंद झाला नाथा माझ्या घरात.
आनंद झाला नाथा माझ्या घरात, आनंद झाला नाथा माझ्या घरात.
वाटली मना खंत वाटली मना सांगू मी कुणा कुणा, खंत वाटली मना सांगू मी कुणा कुणा रे.
मडीगडाला सावर गावाला तयवलवाडीला कबडे बाबाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन घेऊ दे पुन्हा. मडीगडाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन घेऊ दे पुन्हा. गडाला येऊ दे पुन्हा रे, बाबा तुझं दर्शन घेऊ दे पुन्हा.